मित्रांनो, शरद पवार एक असा नेता, एक असं नेतृत्व जे कधीच कुठलीच गोष्ट आपला फायदा नसेल तर त्या भानगडीत ते पडत नाहीत. आजपर्यंत केलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझा फायदा काय, माझ्या पक्षाचा फायदा काय, माझ्या एकूणच संघटनेचा फायदा काय, असा फायदा बघूनच प्रत्येक वेळीस या शरद पवारांनी आपल्या भूमिका वेळोवेळी बदलल्या. अगदी भीष्माचार्य म्हटलं जातं त्यांना, चाणक्य म्हटलं जातं राजकारणामध्ये. कारण आतापर्यंत मीडियासमोर स्टेटमेंट देताना शरद पवारांनी त्याच्या अगोदर खूप काही गोष्टी शिजत असतात. त्याशिवाय शरद पवार कुठलंही स्टेटमेंट देत नाहीत किंवा शरद पवारांना कुठलंही स्टेटमेंट देणं तितकं महत्वाचं वाटत नाही. त्याच वेळी शरद पवार स्टेटमेंट देतात ज्यावेळी या सगळ्या गोष्टीतून शरद पवारांना काही पर्सनली काही त्यांचा फायदा होणार आहे का, यासाठी शरद पवार स्वतः या सगळ्या गोष्टींमध्ये उतरत असतात. आता शरद पवारांनी एक स्टेटमेंट केलं ते अत्यंत बालिश आहे. म्हणजे शरद पवारांसारख्या सिनियर या शब्दाला सुद्धा लाजवेल इतकं त्यांचं नेतृत्व मोठं आहे. 50-55 वर्ष या लोकशाहीच्या राजकारणामध्ये त्यांनी स्वतःला वाहून घेतलेले. या लोकशाहीच्या इतक्या गर्द या सगळ्या भानगडीमध्ये जो नेता वाहून गेलेला आहे तो नेता लोकशाहीबद्दल बोलताना इतक्या क्षुल्लक गोष्टींना कसा विचारात घेऊ शकतो याचं मला थोडंसं आश्चर्य वाटलं. आणि त्यांनी जे विधान केलं की दोन लोक मला भेटायला आली होती विधानसभेच्या अगोदर आणि त्यांनी मला सांगितलं होतं की तुमच्या 160 जागा निवडून देण्याचं काम आमचं, आम्हाला जे काय असेल आमची रक्कम तेवढी आम्हाला द्या आणि 160 जागा तुम्हाला आम्ही निवडून देईन. असं कोण म्हणताय? शरद पवार. आता शरद पवार असं म्हणतायत की माझ्याकडे ती दोन लोक आली, त्या दोघांचं माझ्याकडे कुठलाही ऍड्रेस नाही. म्हणजे अगोदरच ते खोडून काढतायत की तुम्ही उद्या म्हणसाल की ती लोक कोण होती, तर माझ्याकडे काय त्यांचा ऍड्रेस वगैरे नाही का, नंबर नाही, काही नाही, ती कोण होती हे मला माहित नाही. त्यानंतर आम्ही राहुल गांधींकडे गेलो. आता राहुल गांधींकडे गेलो आणि राहुल गांधींना मी ही परिस्थिती सांगितली. आता शरद पवारांसारखा एवढा मोठा नेता विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये पूर्णपणे बिझी होता महाराष्ट्रामध्ये. ते सगळीकडे फिरत होते, मोठमोठ्या सभा वगैरे घेत होते आणि ज्या पद्धतीनं इंटरव्ह्यूज या सगळ्या गोष्टींमध्ये शरद पवार बिझी होते. मग ते राहुल गांधींना भेटायला कधी गेले? बरं गेले ते गेले. गेल्यानंतर राहुल गांधींना त्यांनी असं सांगितलं की हे लोक असं असं काहीतरी सांगतायत. तर राहुल गांधींनी असं त्यांना म्हटलं, म्हणजे असं पवार साहेब सांगतायत की राहुल गांधी आम्हाला असं बोलले की आपल्याला ह्या भानगडीत पडायचं नाही, आपल्याला लोकांसमोर जायचंय, लोकांसमोर जाऊन आपल्याला आपली एकूणच सगळी गोष्ट मांडायची, लोकांना लोकशाहीच्या माध्यमातून मतदान करू द्या आणि मग काय मिळायचं ते आपल्याला मतदान मिळेल आणि जे लोकांनी दिलेलं असेल तेच आपण स्वीकारू. हे कोण म्हणते? तर राहुल गांधी. कोणाला म्हणताय? तर शरद पवार. अहो राहुल गांधी कुठं, शरद पवार कुठं?
शरद पवारां राहुल गांधींचं वय 55-56 असू शकतं, पण शरद पवारांचा तेवढा त्यांचा आयुष्याचा कारकीर्दच आहे लोकशाही संसदीय राजकारणातली. मग शरद पवार राहुल गांधींकडे काय गेले, त्यांना हे असं का सांगितलं? मग ती दोन लोक कोण होती, ती कुठून आली होती, त्यांचा काय संबंध? मग तुम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार का नाही केली? मग तुम्ही पोलीस स्टेशनला का नाही गेला? इतक्या साध्या साध्या गोष्टी तर उगा बालिश लोकांना बनवण्याचं नाही. हे जे यांचे काही धंदे आहेत ना, यांनी बंद केले पाहिजे. ऍक्च्युली शरद पवारांकडून या गोष्टीची अपेक्षा नव्हती. शरद पवारांकडून या कुठल्याही म्हणजे अशा विधानांची तर मुळीच अपेक्षा नव्हती. कारण शरद पवारांनी मग इथं काय केलं, राहुल गांधींना मोठं केलं आणि ते सुद्धा छोटे झाले. ते स्वतः छोटे झाले आणि राहुल गांधींना मोठं केलं की राहुल गांधींचा ओराय वगैरे. पण हे घडलं का आणि हे कुणी घडवून आणलं? आणि पुन्हा एकदा राहुल गांधी एक वेगळा विषय घेऊन समोर आले होते. निवडणूक आयोगाचा जो मोठा स्कॅम झालेला आहे संपूर्ण राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये तो झालेलाच आहे, पण संपूर्ण देशामध्ये सुद्धा झालेला आहे. वोट चोरी झालेली आहे. म्हणजे मतदारांच्या मतदार याद्यामध्ये मतदानाची चोरी केलेली आणि असं करून सरकार निवडून आलेले. हे ज्यावेळेस राहुल गांधी पुराव्यानिशी दाखवतात त्यावेळेस काहीतरी बालिश विधान करून शरद पवार त्या राहुल गांधींच्या एकूणच सगळ्या गोष्टीतली हवा काढून घेण्याचा प्रयत्न करतायत. मग आता शरद पवारांना जसे आंबेडकर म्हणतात, प्रकाश आंबेडकर, की ते याचे भाजपचे हस्तक आहेत म्हणे. तर भाजपचे हस्तक ते आहेत की नाही हा नंतरचा विषय, पण ज्या पद्धतीने अशी काहीतरी विधानं करून मग त्या सगळ्या गोष्टीतली हवाच काढून घेणं, मग लोकांनी आता राहुल गांधींच्या विरोधात जाणं, मग त्यावेळेस तुम्ही का नाही गेला, हे जे शरद पवारांचं काय हा जो काही उद्योग आहे ना, या उद्योगामुळं भाजपला फायदा होतोय आणि काँग्रेसला तोटा होतोय. या सगळ्या गोष्टींमधून मग हे सगळं घडत असताना साधा प्रश्न कोणी विचारू शकतं तुम्हाला, तुम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करायची, तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करायची, तुम्हाला नकोच होतं ते, तर मग तुम्ही हे सगळं का केलं नाही? मग आता कशासाठी तुम्ही एवढं ओरडताय की वोट चोरी झाली? मग त्यावेळेस जर तुम्हाला माहिती होतं असं काहीतरी घडतंय तर तुम्ही लक्ष का दिलं नाही? मतदान होत असताना तुम्हाला या सगळ्या गोष्टी समोर असताना तुम्हाला या गोष्टींबद्दल काहीच कसं वाटलं नाही की आपण जे करतोय ते मतदानाचा जर उपयोगच होणार नाही, आपण निवडणूक लढवतोय त्या उपयोगच होणार नाही, इथं वोट चोरीला जाणार आहे, तर मग त्यावेळेस तुम्हाला या सगळ्या गोष्टींचं माहित असताना तुम्ही आत्ता कशासाठी हे सगळं नरडं काढताय? आणि मग महायुतीला एवढे मॅन्डेट मिळालं तर काय प्रॉब्लेम आहे? त्यांना मिळालं, त्यांनी कष्ट केलं, त्यांनी जे पण काय फ्रॉड केलं असेल ते केले त्यांनी. पण तुम्ही जर त्यावेळेस त्यांना सपोर्ट केला नसता, तुम्ही जर त्यावेळेस ऍक्शन घेतली असती तर आज परिस्थिती वेगळी असती. पण ऍक्च्युली विषय काय झालेला आहे, लोकांना काहीतरी गुमरांग करायचं. शरद पवारांची ही जुनी राजनीती आहे. ते कधीच कोणाला मोठं होऊन देत नाही. त्यांच्या म्हणजे आता राहुल गांधी कदाचित पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून सुद्धा समोर येऊ शकतात, प्रोजेक्ट होऊ शकतात. पण या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी आता भाजपला सपोर्ट करण्यासाठी राहुल गांधींना राहुल गांधींनी हे जे काही वातावरण पेटवलेलं आहे ते कसं विझवण्याचं काम हे शरद पवार करतायत. तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय मत आहेत? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.